अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखपोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा कोपरगाव शहरातील मुख्य रस्ता लहानपूल ते लोकशाहीर साठे यांच्या स्मारकापर्यंत रस्त्याची अतिशय दुरावस्था झाल्या असल्याकारणाने कोपरगाव शहर शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता शिवसेनेच्या या आंदोलनानंतर कोपरगाव नगर परिषद खडबडून जागी झाली असून सदरच्या रस्त्याचे खड्डे बुजवण्यात आले आहेत सर्वसामान्य नागरिकांना त्रासापासून काही काळ का होईना मुक्तता मिळाली म्हणून नागरिकांकडून शहर शिवसेना गटाचे व आंदोलनकर्त्यांचे अनेक माध्यमातून आभार व्यक्त केले जात आहेत शिवसेनेचा धटका आणि नगरपालिकेने घेतला धस्का दोन दिवसांपूर्वी सर्व शिवसैनिकांनी कंडाला परिसर या ठिकाणी आंदोलन केलं होतं हे टेंडर संगमनेचे येवले म्हणून त्यांनी ही टेंडर घेतले आणि त्यांनी रस्त्याचं काम निवडणुका लागण्याआधी दोन दिवस आधी फक्त लहानपुरावरती एक डांबराचं लेअर मारलं पण बाकीच्या या रस्त्यावर उरवित रस्तो म्हणजे गोदावरीचा पूल राष्ट्रसंत ज्यानंतर स्वामी पूल ते लोकशाही अंगणभूष साठे स्मारकापर्यंत अनेक खड्डे आहेत अनेक लोक जाण्याने समस्या आहेत शालेय महाविद्यालय सगळे विद्यार्थी जात असतात हॉस्पिटलचा एरिया आहे हॉस्पिटलचे लोक सुद्धा या रस्तरी येत जात राहतात लोकांनी आमच्याकडे तक्रारी आण आम्ही सर्व शिवसैनिक रस्त्यावर बसतो आंदोलन करण्यासाठी नगरपालिकेच्या विरोधात म्हणून नगरपालिकेने दर्शा घेता आणि काम चालू केलं ठेकेदाराचे माणस आम्हाला या ठिकाणी भेटले आम्ही त्यांना सांगितलं काम चांगल्या दर्जाचं झालं पाहिजे काम उत्कृष्ट झालं पाहिजे निकृष्ट काम नको जर तसं आढळलं तर आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू आम्ही रस्त्यावर बसणार नाही आम्ही निवेदन देत बसणार नाही पण शिवसेना स्टाईन आम्ही ते आंदोलन करू खास करून व्यापाऱ्यांसाठी व्यापाऱ्यांना आज या धुळीमुळे इतके त्रस्त झाले बाजारपेठच्यामुळे झप्प झाली मुख्याधिकारी साहेब फक्त अण्णाभाऊ साडे स्मारकापर्यंत पासून तर लहान बोलापर्यंतच खड्डे नाही आहेत संपूर्ण कोपरगाव शहरामध्ये खड्डे पडलेत हे सगळे खड्डे बुजवण्यासाठी आमचं इथून पुढचं आंदोलन राहील धुळमुक्त कोपरगाव करण्यासाठी आमचं इथून पुढचं आंदोलन राहील हे जर लवकर तुम्ही धुळमुक्त केलं नाही आणि खड्डे जर लवकर बुजवले नाही तर शिवसेना स्टाईने आम्ही इथून पुढचं आंदोलन न निवेदन देता न रस्त्यावर बसता न उपोषण करता आम्ही आमच्या स्टाईने आंदोलन करू या सगळ्या परिणाम तुम्ही जबाबदार राहिले याची तुम्ही गंभीर्याने नोंद घ्यावी जय हिंद जय महाराष्ट्र दोन दिवसापूर्वी शिवसेनेने शिवसेना शिवसेना शिवसेनेने एक रस्त्यासाठी आंदोलन केलं होतं पण ते काय झालं दरवेळेस आम्हाला निवेदनच द्यायचे का आंदोलनच करायचे का रस्त्यावरतीच बसायचं का का बरं या प्रशासनाला जाग येत नाहीये ज्या वेळेस आम्ही काहीतरी निवेदन देणार आंदोलन करणार मगच तुम्ही काम करणार आहे का म्हणजे ही जी आपले प्रशासन आहे हे कुठेतरी घटना इकडं काहीतरी झालं पाहिजे त्याच्यानंतर ते त्यांना जाग येणार आहे का थांबलं पाहिजे आता हे खूप वेळ झालेलं आहे इथून पुढं जर का कधी आहे कोपरगाव शहरामध्ये धूळ आणि खड्डे आहे जर लवकरात लवकर जर कधी आहे याचं काही काम झालं नाही तर आम्ही शिवसेना स्टाईलने आणि आमच्या पद्धतीने पुढचं आंदोलन राहील एवढं बोलतो थांबतो आणि इशारा समजा हे तर काही समजा पण प्रशासनाला हे आमचं तीव्र स्वरूपामधलं आता हे एक विनंती आहे आता इथून कोणा विनंती करणार नाही शिवसेना स्टाईलने उत्तर देऊ आणि काम आता आमच्या पद्धतीने करून घेऊ जय भवानी जय जय रोखोक मराठी मराठीसाठी प्रतिनिधी हाफिज शेख कोपरगाव